नमस्कार मित्रांनो, Unknown Poet one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण भेटणार होतो एकोणीस जानेवारीला, परंतु आज छत्रपती संभाजीराजे यांचा राज्याभिषेक दिन आणि त्यानिमित्त जर काही ओळी रचल्या नाही तर माझ्याही मनाला रुखरुख वाटेल. आपल्याला प्रत्येकालाच राजांबद्दल माहिती आहे, त्यांच्या इतिहासाबद्दलही माहिती आहे. धन, दौलत, सेवक, ऐश्वर्य, वैभव सगळं काही असल्यानंतरही एका राजपुत्रास किती मोठा संघर्ष करावा लागतो स्वतःच्याच अस्मितेसाठी आणि स्वतःला सिद्ध केल्यानंतरही न्याय मिळत नाही, म्हणजे नियती किती कठोर. तर मग चला सुरू करूया. अव राज अव राज काय सांगू तुमचं गुणगान, अव राज अव राज काय सांगू तुमचं गुणगान, काय सांगू तुमची महती जी रजी जी रजी. खूप भोगलं, खूप सहन केलं, खूप सोसलं. वाद नको म्हणून तुम्ही स्वराज्यापासून दूर गेलं, पण ह्या राज्याला तुमची गरज होती म्हणून तुम्हाला यावंच लागलं आणि घ्यावा लागला स्वराज्याचा कारभार स्वतःच्या हातात आणि हाणून पाडावे लागले सगळेच कटकारस्थान. कुणाला हत्तीच्या तोंडी तर कुणाला कडेलोट करावं लागलं, कारण त्याच्याशिवाय पर्याय नव्हता. ही लोक सुधारणार नव्हती. अव राज हो जिर राज जी जी, काय सांगू तुमची महती, काय सांगू तुमचं गुणगान, काय सांगू तुमची महती, काय सांगू तुमचं गुणगान. कारभार बघून तुमचा महाराष्ट्र गातो गुणगान, कारभार बघून तुमचा महाराष्ट्र गातो गुणगान, अव राज हो जिर राज जी जी. तर मंडळी, तोडक्या मोडक्या का होईना पण ह्या चार ओळी राजांच्या चरणाशी समर्पित. असंच प्रेम राहू द्या. आवडलं असेल चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तर मग येऊया पुन्हा एकदा पुढच्या ठिकाणी. धन्यवाद.